नमस्कार, आपण ऐकत आहात श्री शिवमहापुराण. जर आपण Classic KathaKavita या चॅनेलवर प्रथमच महाशिवपुराण ऐकत असाल तर मागील व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या लिंकवर जाऊन मागील भागही जरूर ऐका. हरिओम. श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री शिवमहापुराण विद्येश्वरसंहिता अध्याय पहिला. कलियुगातील लोकांचे आचरण. ध्यानमंत्र. आद्यंतमंगलमजात समान भाव मार्यं तमिशमजरामरमात्मदेवं पंचाननं प्रबलपंचविनोदशीलं संभावये मनसि शंकरमंबिकेशम. अर्थ, जे आधीपासून अंतापर्यंत आहेत, जे नित्य मंगलमय आहेत, ज्यांची कशाशीही तुलना अथवा समानता करता येत नाही, अर्थात जे एकमेव आहेत, जे आत्म्याच्या स्वरूपाला प्रकाशित करतात, ज्यांना पाच मुखे आहेत, जे सहजगत्या जगाची रचना, पालन, संहार, लय, पुनरुत्पत्ती ही पाच प्रबळ कर्मे करतात, त्या सर्वश्रेष्ठ अजरामर उमापती भगवान शंकरांचे मी मनोमन चिंतन करतो. श्री गणेशाय नमः. व्यास म्हणाले, प्रयागक्षेत्र पुण्यमय आहे. गंगा आणि यमुना या दोन महानद्यांचा पवित्र संगम असलेली महान धर्मभूमी आहे. येथूनच ब्रह्मलोकी जाण्याचा मार्ग आहे. एकेकाळी वयोवृद्ध, तपोवृद्ध आणि ज्ञानवृद्ध अशा काही श्रेष्ठ ऋषीमुनींनी त्या ठिकाणी एक विशाल यज्ञ करण्याचे ठरवले. त्या महाज्ञानयागाचे वृत्त समजताच व्यास शिष्य सूत महात्म्यांच्या दर्शनासाठी त्वरेने तेथे आले. त्यांना पाहून तेथे उपस्थित असलेल्या सर्व ऋषीश्रेष्ठींना फारच आनंद झाला. त्या सर्वांनी सूतांचे प्रसन्न मनाने स्वागत केले. त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. मग त्या सर्वांनी विनम्रतेने हात जोडले व म्हणाले, रोमहर्षणजी, या पुण्यपावन प्रयागक्षेत्री तुमचे दर्शन घडल्यामुळे आम्ही धन्य झालो आहोत. तुम्ही सर्वज्ञ आहात, महाविद्वान आहात. तुम्हाला व्यासमुखातून पुराणविद्या अवगत झाली आहे. तुम्ही खरोखरच भाग्यवान आहात. तुमच्याकडे आश्चर्यकारक कथांचे भांडार आहे. तुम्ही त्रिकालज्ञानी आहात. भूत, भविष्य, वर्तमान सर्व काही जाणता.
तुम्ही कल्याण करणारे आहात, उत्तम वक्ते आहात. तुमचे आगमन ही आमच्यासाठी मोठी पर्वणीच आहे. या संधीचा आम्ही नक्की लाभ घेणार. आम्हाला तुमच्याकडून सर्वांच्या हितासाठी बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, बरेच काही ऐकायचे आहे. त्यामुळे तुमच्या येथे येण्याचे सार्थक होईल. सूतजी, आजपर्यंत आम्ही अनेक गोष्टी ऐकल्या, शुभाशुभ तत्वविषयक व्याख्याने श्रवण केली, पण अजूनही आमचे पूर्ण समाधान झालेले नाही. भविष्यात लोकांचे कल्याण व्हावे या उद्देशाने आम्हाला काही रहस्ये जाणून घ्यायची आहेत. तुम्ही आमच्यावर कृपा करा. काही विषय गोपनीय असले तरी प्रकट करा. हे मुने, पुढे घोर कलियुग येणार आहे. त्याच्या प्रभावाने लोक पुण्यकर्मांपासून परावृत्त होऊन दुराचार करतील, खोटे बोलतील, दुसऱ्यांची निंदा करतील, परधन आणि परस्त्रियांची अपेक्षा करतील, जीवहिंसा करतील, मूढ, नास्तिक आणि पशुबुद्धीचे होतील. वेदांनी प्रतिपादन केलेली वर्णाश्रम धर्मव्यवस्था पूर्णतः कोलमडून पडेल. लोक स्वार्थबुद्धीने प्रेरित होऊन स्वधर्माचरणाचा त्याग करतील, सुखप्राप्तीसाठी विपरीत आचरण करतील, वर्णसंकर होऊन त्यांचे पतन होईल. परिवार एक संघ राहणार नाहीत. समाज विस्कळीत होईल. नैसर्गिक आपत्तींनी प्रजांचा मोठ्या प्रमाणावर नाश होईल. जीवितहानीबरोबर भयंकर वित्तहानी होईल. ब्राह्मण लोभी होतील. ते वेदविक्रय करून उपजीविका चालवतील. पैशासाठी विद्याभ्यास करतील. मदोन्मत्त होऊन दुसऱ्यांना फसवतील. स्नानसंध्यादिक ब्रह्मकर्मांचा त्याग करतील. ब्रह्मज्ञानशून्य होतील. क्षत्रिय स्वधर्माचा त्याग करून कुसंगी, पापी आणि व्यभिचारी होतील. शौर्य सोडून चौर्यकर्म करतील. शूद्रांसारखे वागतील. कामाधीन होऊन राहतील. वैश्य संस्कार भ्रष्ट होतील. ते अहोरात्र पैसे कमावण्याच्याच मागे लागतील. अन्नात भेसळ करतील. वस्तूंच्या वजनात खोटेपणा करून ग्राहकांना फसवतील. शूद्र कर्मधर्म विमुख होऊन उज्ज्वल वेशभूषा करतील. ते धर्माला प्रतिकूल असेच वागतील. कुटील विचार करतील, ईर्ष्या करतील, ब्राह्मणांची निंदा करतील. त्यांच्यामध्ये जे श्रीमंत असतील ते कुकर्मे करतील. जे विद्वान असतील ते इतरांशी वादविवाद करतील. ते स्वतःला कुलीन समजून सर्व धर्मातील आणि वर्णातील स्त्रियांशी विवाह करतील.
आपल्या सामाजिक अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन ब्राह्मणोचित सत्कर्मांची अनुष्ठाने करतील. स्त्रिया सदाचार विमुख होतील, पतीचा अपमान करतील, त्याची सेवा करणार नाहीत, त्या कुत्सित बोलतील तसेच हावभाव करतील, सासू सासऱ्यांशी भांडतील, थोरा मोठ्यांचा आदर करणार नाहीत, त्या हट्टी होतील, आपलं तेच खरं करतील. सूतजी, अशा प्रकारे कलीप्रभावाने ज्यांची विवेकबुद्धी नष्ट झाली आहे, ज्यांनी वर्णाश्रम धर्माचा त्याग केलेला आहे, अशा पथभ्रष्ट लोकांना इहलोकी व परलोकी सुखशांती कशी मिळणार? त्यांचा उद्धार कसा होणार? या चिंतेने आमचे मन सदैव व्याकुळ असते. मुनिवर्य, परोपकारासारखा दुसरा श्रेष्ठ धर्म नाही. उपकारकर्ता निष्काम असेल तर त्याचे हृदय अधिकाधिक शुद्ध होते. लोककल्याणाची सद्भावना त्याला परमगती प्रदान करते. तुम्ही सर्व सिद्धांताचे ज्ञाते आहात, म्हणून कृपा करून असा एखादा लहानसा पण प्रभावी उपाय सांगा की ज्या योगे कलियुगात वा अन्य केव्हाही लोकांच्या पापांचा नाश होऊन त्यांचा उद्धार होऊ शकेल. हरिओम. अध्याय पहिला समाप्त. ओम नमः शिवाय. अध्याय दुसरा, शिवपुराणाचा परिचय. श्री गणेशाय नमः. व्यास म्हणाले, प्रयाग क्षेत्री ज्ञानयज्ञकर्त्या ऋषींनी सुतांना आपली चिंता सांगितली. त्यांच्या अंतःकरणातील लोकोद्धाराची तळमळ जाणून महामुनी सुतांना मोठे समाधान वाटले. त्यांनी भगवान शंकरांचे स्मरण केले आणि म्हणाले, साधू जन हो, तुम्ही खूप चांगली गोष्ट विचारली आहे. तुमचा हा प्रश्न तिन्ही लोकांचे हित करणारा आहे. तुमच्या प्रेमळ आग्रहाखातर मी गुरुदेव व्यासांचे स्मरण करून याविषयी काही बोलणार आहे. तुम्ही मला लोकोद्धारासाठी उपाय विचारलात म्हणून मी तुमच्या सम्मुख शिवपुराणाचे निरूपण करण्याचे ठरवले आहे. ही कथा वेदांताचे सारसर्वस्व आहे. श्रोता आणि वक्त्याच्या पापराशींना दग्ध करून त्यांचा उद्धार करणारी आहे. हे पावन शिवचरित्र कलिमलाचा नाश करून परमार्थ साधून देणारे, मूढजनांचे इहपर कल्याण करणारे आहे. या पुराणात भगवान शंकरांच्या सर्वोच्च कीर्तीचे वर्णन आहे. हे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थांना साध्य करून देणारे आहे. हे आपल्या पुण्यप्रभावाने स्वतःच वृद्धिंगत होत आहे. या सर्वोत्तम पुराणाचे अध्ययन केल्याने कलियुगातील पापासक्त जीवांना श्रेष्ठतम गती प्राप्त होईल. त्यांना युगोत्पन्न उत्पातांचा त्रास होणार नाही. त्यांच्या अंतःकरणातील अज्ञानरूपी अंधकार नाहीसा होऊन ते निर्भय होतील. त्यांच्या सर्व क्लेशांचे निवारण होऊन ते सुखी होतील.
शिवपुराण वेदतुल्य आहे. भगवान शंकरांनी हे स्वमुखाने सांगितले आहे. या पुराणाच्या 12 संहिता म्हणजे खंड आहेत. त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. विद्येश्वर संहिता, रुद्रसंहिता, विनायक संहिता, उमा संहिता, सहस्त्रकोटी रुद्रसंहिता, एकादश रुद्रसंहिता, कैलास संहिता, शतरुद्र संहिता, कोटी रुद्रसंहिता, मातृसंहिता, वायवीय संहिता, धर्मसंहिता. ब्राह्मणानो, या 12 संहिता अत्यंत पुण्यमयी आहेत. आता त्यांची श्लोकसंख्या सांगतो. विद्येश्वर संहितेत 10,000 श्लोक आहेत. रुद्रसंहिता, विनायक संहिता, उमासंहिता आणि मातृसंहितेत प्रत्येकी 8-8 हजार श्लोक आहेत. एकादश रुद्रसंहितेत 13,000, कैलास संहितेत 6,000, शतरुद्रसंहितेत 3,000, कोटी रुद्रसंहितेत 9,000, सहस्त्रकोटी रुद्रसंहितेत 11,000, वायवीय संहितेत 4,000, तर धर्मसंहितेत एकूण 12,000 श्लोक आहेत. अशा प्रकारे मूळ शिवपुराणात 1 लाख श्लोक आहेत, पण व्यासांनी याला 24,000 श्लोकांमध्ये संक्षिप्त केले आहे. पुराणांच्या क्रमवारीत शिवपुराण चौथ्या स्थानावर आहे. या संक्षिप्त आवृत्तीत 7 संहिता आहेत. अतिप्राचीन काळी भगवान शंकरांनी शतकोटी श्लोकांचा एक महान पुराण ग्रंथ निर्माण केला होता. सृष्टीच्या आरंभी रचलेले हे पुराण साहित्य फारच विस्तृत होते. कालांतराने द्वापार युगात कृष्णद्वैपायन, व्यास आदी ऋषींनी त्या पुराणाचे 18 भागात विभाजन केले, त्याला संक्षिप्त स्वरूप दिले. यामुळे ते महापुराण केवळ 4 लाख श्लोकांमध्ये सीमित झाले. यामध्ये शिवपुराण 24,000 श्लोकांचे आहे. या पुराणात अनुक्रमे विद्येश्वर संहिता, रुद्रसंहिता, शतरुद्रसंहिता, कोटी रुद्रसंहिता, उमासंहिता, कैलास संहिता आणि वायवीय संहिता अशा 7 संहिता आहेत. हे निर्मळ शिवपुराण भगवान शंकरांनी प्रतिपादन केले असून याला संक्षिप्त रूपात संकलित करण्याचे संपूर्ण श्रेय शैव शिरोमणी भगवान व्यासांना जाते. हे पुराण सर्व जीवांचे कल्याण करणारे, त्रिविध तापांचे शमन करणारे, मनुष्यांच्या पापांचा नाश करून त्यांना उत्कृष्ट गती प्रदान करणारे आणि सत्पुरुषांवर उपकार करणारे आहे. या अतुलनीय पुराणात वेदांचे अद्वैत ज्ञान आणि निष्काम धर्माचे यथार्थ प्रतिपादन केलेले आहे.
हे पुराण श्रेष्ठ मंत्र समूहांचे संकलन आहे. जीवाला शिवस्वरूप करणारे परमोच्च साधन आहे. समस्त पुराणांमध्ये श्रेष्ठ आहे. यात परमात्म्याच्या स्वरूपाचे, त्याच्या अगाध लीला कर्तृत्वाचे वर्णन आहे. द्वेष मत्सररहित विद्वानांसाठी ही अनुभवण्याची वस्तू आहे. जो मनुष्य या अमृतमय पुराणाला आदराने श्रवण पठण करतो तो शिवकृपेला प्राप्त होऊन परमगती प्राप्त करतो. हरिओम. अध्याय दुसरा समाप्त. ओम नमः शिवाय. अध्याय तिसरा. श्रवण कीर्तन आणि मनन या साधनांचे श्रेष्ठत्व. श्री गणेशाय नमः. व्यास म्हणाले, सुतांचे बोलणे ऐकून त्यांच्याशी वार्तालाप करणाऱ्या महर्षींना खूपच आनंद झाला. ते म्हणाले, भगवन, तुम्ही आम्हाला वेदतुल्य अद्भुत आणि मूर्तिमंत पुण्यस्वरूप असे शिवपुराण ऐकवा. सूत म्हणाले, महर्षीनो, तुम्ही कल्याणस्वरूप भगवान शंकरांचे स्मरण करा आणि माझे निवेदन लक्षपूर्वक ऐका. शिवपुराण साक्षात अमृत आहे. हे वेदांच्या सारतत्वातून प्रकट झाले आहे. यात भक्ती, ज्ञान, वैराग्य आणि वेदांतात प्रतिपादन केलेल्या सद्वस्तूंचे विशेषत्वाने वर्णन करण्यात आले आहे. वर्तमान कल्पात सृष्टीला आरंभ झाला तेव्हा 6 ऋषिकुळातील महर्षींमध्ये सर्वात श्रेष्ठ कोण आहे या मुद्द्यावरून मोठा वाद झाला. या संदर्भात ब्रह्मदेवांचे काय म्हणणे आहे हे जाणून घेण्यासाठी ते सर्वजण सत्यलोकी गेले. त्यांनी विधात्याला वंदन केले व म्हणाले, प्रभो, तुम्ही विश्वाला धारण करून त्याचे पालनपोषण करता. तुम्ही सृष्टीचे नियामक आहात. आम्हाला सर्व तत्वांच्या पलीकडे असलेले परात्पर पुराण पुरुष कोण आहेत ते जाणून घ्यायचे आहे. कृपा करून त्यांच्याविषयी काही सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, हे ऋषीश्रेष्ठींनो, भगवान महादेव हेच सनातन पुराण पुरुष आहेत. त्यांचे अव्यक्त अस्तित्व कोणीही जाणू शकत नाही. ते इंद्रियांच्या आकलन शक्तीच्या पलीकडचे आहेत. सर्वसाक्षी व सर्वज्ञ आहेत. या संपूर्ण विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहेत. मी हरी, हर, इंद्रादी देवता आणि इंद्रियांसह असलेले सर्व जीवसमुदाय हे त्यांच्यातूनच उत्पन्न झालेले आहेत. म्हणून महादेव हेच सर्वश्रेष्ठ आहेत. ते चराचर विश्वाचे स्वामी आहेत.
भक्तीशिवाय अन्य कोणत्याही उपायांनी त्यांचे दर्शन होत नाही. आम्ही सर्व देव त्यांच्या पावन दर्शनाची नेहमीच अपेक्षा करतो. त्यांचा कृपाप्रसाद प्राप्त व्हावा म्हणून त्यांची आराधना करतो. शिवजींप्रती असलेली अतूट भक्ती मानवांना भवबंधनातून मुक्त करते. अंकुरातून बीज आणि बीजातून पुन्हा अंकुर निर्माण व्हावा त्याप्रमाणे देवांची कृपा आणि त्यांची भक्ती या परस्पर संलग्न गोष्टी आहेत. देवांच्या कृपेने भक्ती निर्माण होते आणि भावभक्तीने देवांची कृपा प्राप्त होते. मी तुमच्या शंकेचे निवारण केले आहे. तुम्हाला काय साध्य करायचे आहे तेही सूचित केले आहे. आता व्यर्थ विवाद करू नका. तुम्ही भगवान शंकरांना प्रसन्न करून घ्या. ते यज्ञपती आहेत. त्यांची कृपा झाली तर आपल्याला जीवनामध्ये काय साध्य करायचे आहे आणि त्यासाठी कोणत्या साधनांचा अवलंब करायचा आहे याचे तुम्हाला नेमके ज्ञान होईल. म्हणून तुम्ही भूलोकी जा. तेथे शिवजींप्रित्यर्थ सहस्त्र वर्षे विशाल यज्ञ करा. त्यायोगे त्यांची प्रसन्नता लाभून तुमचे कल्याण होईल. जीवनामध्ये शिवपदाची प्राप्ती हेच साध्य होय. त्यांची सेवाभक्ती हेच साधन. जो कर्मफलांविषयी अत्यंत निस्पृह असतो, जो निष्काम भक्ती करतो, तोच खरा साधक होय. जो मनुष्य वेदविहित कर्माचरण करून त्याचे महान पुण्यफल शिवचरणी समर्पित करतो त्यालाच परमेश्वराची प्राप्ती होते. यालाच सायुज्य मुक्ती म्हणतात. भक्ती कधीही वाया जात नाही. प्रत्येकाला आपापल्या सद्भावानुसार उत्कृष्ट फल प्राप्त होतच असते. निष्काम भक्ती हेच मोक्षप्राप्तीचे एकमात्र साधन आहे. भक्तिमार्ग विस्तृत आहे. भक्तीची साधनेही अनेक आहेत. भगवान महेश्वरांनी भक्ती साधनांविषयी प्रतिपादन केले आहे. ते म्हणतात, कानांनी भगवन नामाचे, त्याच्या गुणांचे आणि लीलांचे श्रवण करणे, वाणीने भगवंताचे स्तवन कीर्तन करणे आणि मनाने भगवंताचे चिंतन करणे ही शिवपद मोक्षप्राप्तीची महान साधने आहेत. वेदही याच साधनत्रयीचे श्रेष्ठत्व सांगतात. या साधनांनी इष्ट मनोरथ पूर्ण होतात, मोक्षरूपी परमध्येय साध्य होते. एखादी गोष्ट पाहिल्यानंतर तिच्याविषयी आकर्षण निर्माण होणे स्वाभाविक आहे. पण ज्या वस्तूचे कुठेही प्रत्यक्ष दर्शन होत नाही तिच्याविषयी केवळ ऐकून त्यावर विश्वास ठेवून मनुष्य तिच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो. म्हणून श्रवण हेच प्रथम साधन आहे. गुरुमुखातून तत्व ऐकून ते नीट समजावून घेऊन बुद्धिमान मनुष्य कीर्तन आणि मननाद्वारे ते तत्व जाणून घेण्याचा, त्याची अनुभूती घेण्याचा सतत प्रयत्न करतो.
अशा प्रकारे साधना सातत्य ठेवून तो हळूहळू शिवस्वरूपाकडे वाटचाल करू लागतो. भगवान शंकरांशी संयोग होताच, अर्थात त्याच्या जाणीवेला शिवतत्वाचा स्पर्श होताच त्याला अलौकिक आनंद प्राप्त होतो. भगवान शंकरांची पूजा करणे, त्यांचे नामसंकीर्तन करणे, त्यांच्या रूपांचे, गुणांचे आणि लीलाकर्तृत्वाचे निरंतर चिंतन करणे यालाच मनन म्हणतात. महेश्वरांच्या कृपादृष्टीने उपलब्ध झालेले हे साधनच साधना मार्गातील प्रमुख साधन आहे. हरिओम. अध्याय तिसरा समाप्त. श्री शिवमहापुराण कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथावाचन आवडले असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीनच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनवर प्रेस करा. असेच माझ्याबरोबर रहा श्री शिवमहापुराण ऐकण्यासाठी. धन्यवाद.